नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. alibag तालुक्यातील नागाव येथे बिबट्याची दहशत. MIB girls हायस्कूलचे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निबंध स्पर्धेत यश. जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत रोटरीच्या विद्यार्थ्यांनी पटकावली 4 सुवर्ण, 4 रौप्य आणि 3 कांस्य पदके. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांना मातृशोक. सविस्तर वृत्त. alibag तालुक्यातील नागाव येथे बिबट्याची दहशत वाढली असून भरवस्तीत बिबट्या शिरल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बिबट्याने 2 भावांवर हल्ला केला असून वनविभाग आणि पोलीस अधिकारी नागावमध्ये पोहोचले आहेत. ग्रामस्थांच्या मदतीनं बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नागावमध्ये वाळूंजपारोडा एरिया आहे, तिथे एक बिबट्या दिसला म्हणून आमचे मित्र बाळू सुतार, अमित वर्तक आणि सगळे बघायला गेले. त्यांच्यावर अटॅक पण केला. एकाचं नाकच फोडलंय, तोंड फोडलंय. आता बरेच लोक तिथे आलेले आहेत आणि जवळजवळ सगळ्यांनी बघितलंय आणि खूप अग्रेसिव्ह आहे. आता कसा आला, कुठनं आला देव जाणे, पण त्याला आता पकडणं गरजेचं आहे. काही करून फॉरेस्टवाल्यांनी त्यांना लवकर लवकर पकडून न्यावा ही विनंती आहे.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. इकडे नागावमध्ये बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये. तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.
खेड शहरातील बझमय ए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनींनी 4 आणि 5 डिसेंबर 2025 रोजी शिक्षण विभाग खेड लवेलच्या जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि घरडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निबंध स्पर्धेत भाग घेतला होता. लहान गटातील आमिना नासिर कौचालीने प्रथम तर मोठ्या गटातील आयशा मुस्तफा अंतुलेने तृतीय क्रमांक पटकावला. यशस्वी विद्यार्थिनींना प्रशालेतील शिक्षिका स्नेहल खेडेकर आणि निलोफर खाजी यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांचं संस्था अध्यक्ष ARD खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थिनींनी अभिनंदन केलं. रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी Rotary Club of Ratnagiri, Interact Club of Podar International आणि शिवयोग क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी येथे संपन्न झालेल्या योगा स्टार 2025 या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 4 सुवर्ण, 2 रौप्य आणि 3 कांस्य पदकं पटकावली आहेत. सदरच्या जिल्हास्तरीय शालेय योगासन स्पर्धेत तब्बल 500 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये सूर्यनमस्कार स्पर्धेमध्ये नीरव पाटील, अधिरा गोंडकर, मृण्मयी घाडगे सुवर्णपदक, आयुष पाटील रौप्य पदक, तसेच योगासन स्पर्धेत 8 ते 10 वर्ष मुले आणि मुली या वयोगटामध्ये आरुष पाटील, अधिरा गोंडकर कांस्य पदक, 11 ते 14 वर्ष मुले आणि मुली या वयोगटामध्ये श्री दळवी सुवर्ण, यशोदा भोसले आणि श्लोक दळवी रौप्य पदक, शाश्वत धुमाळ कांस्य पदक, 14 ते 18 वर्ष मुली या वयोगटात प्रांजल आंबाडे हिने रौप्य पदक पटकावून यश मिळवलंय. सर्व यशस्वी योगापटूंना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. त्यांनी मिळवलेल्या या यशामुळे प्रशालेमध्ये आनंदी वातावरण होतं. सर्व यशस्वी खेळाडूंना योगा प्रशिक्षक डॉक्टर गौरव आमरे, शीतल घाणेकर यांनी मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या मातोश्री स्वर्गीय लीलाबाई गंगाधर कदम यांचं दिनांक 8 डिसेंबर रोजी वृद्धापकाळानं खेड तालुक्यातील जामगे येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. त्यांच्या पश्चात मोठा परिवार असून स्थानिकांसह अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांचा अंत्यविधी 9 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता जामगे येथे करण्यात आला. त्यांच्या जाण्याने कदम कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे इयत्ता 10वीच्या सर्व माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी रविवार 14 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता माधव सभागृह, चिंचनाका, chiplun येथे आणि सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह, देवरुख येथे मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. chiplun ते खेड विद्यार्थ्यांकरता AC बस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शनपर सेमिनारचं मोठ्या संख्येने लाभ घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी फोन नंबर 8208971189 आणि 8552028802 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय. ज्येष्ठ निष्ठावान आणि संघर्षशील सामाजिक कार्यकर्ते माननीय बाबा आढाव यांच्या निधनाचं वृत्त अतिशय दुःखद आणि मनाला चटका लावून जाणारं आहे. समाजाच्या दुर्बल घटकांसाठी आयुष्यभर अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे उभे राहणारे आणि मानवी मूल्यांची जपणूक करणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख सदैव जनतेच्या मनात राहील. कामगार, कष्टकरी, शोषित, वंचित यांच्या हक्कासाठी त्यांनी आयुष्य अर्पण केलं. साधेपणा, तत्वनिष्ठा, प्रखर विचार आणि निस्वार्थ सेवा हीच खरी त्यांची ओळख. त्यांच्या जाण्याने एक व्यक्ती नव्हे तर एक चालता बोलता विचार, एक जिवंत चळवळ हरपली आहे. त्यांचं कार्य, विचार आणि लढाऊ बाणा समाजाला कायम प्रेरणा देत राहील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. खेड येथील लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित LTT English medium school आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 15 ऑगस्ट 1976 रोजी स्थापन झालेल्या खेड शहरातील या पहिल्याच इंग्रजी शाळेने ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत अनेक विद्यार्थ्यांचं भविष्य घडवलं. शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल यशाची परंपरा राखत या शाळेनं 15 ऑगस्ट रोजी 50व्या वर्षात दिमाखात पदार्पण केलं. यानिमित्त अनुक्रमे दिनांक 11 डिसेंबर रोजी फूड फेस्टिवल, 13 डिसेंबर कार्निवल तसेच 16 डिसेंबर रोजी माजी विद्यार्थी मेळावा आणि त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम ते 20 डिसेंबर पर्यंत सलग 5 दिवस पारितोषिक वितरण समारंभ आणि विद्यार्थ्यांच्या अंगीभूत कलाविष्कारांचा बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम LTT ground, Shivtar road, Bhadgaon, Khed येथे आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून यशस्वीरित्या घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कथाकथन स्पर्धा, तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा, तालुकास्तरीय आंतरशालेय प्रश्नमंजुषा स्पर्धा, तालुकास्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धा या स्पर्धांमधील विजेत्यांना या भव्य दिव्य अशा पार पडणाऱ्या सोहळ्यात पारितोषिक देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू संजय भावे, अवधूत दरेकर, जयवर्धन, कृष्णन यादव, मंगेश बुटाला तसेच संस्था अध्यक्ष अहमदभाई मुकादम, परवेज मुकादम, पुष्कर नेने, माजिद खतीब, चंद्रकिरण वैद्य, जयेश गुहागरकर, प्रेमल चिखले, समन्वयक सेबास्टियन जॉय, समन्वयक LC Joy, मुख्याध्यापक GB Sarang, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका PS Kudalkar यांच्या उपस्थितीत गौरवण्यात येणार आहे. हा आनंदमय सोहळा पाहण्यासाठी पालक, माजी विद्यार्थी यांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं शाळेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.